प्रभाग क्रमांक नऊ मधील राजकीय वातावरण सध्या तापले असून शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार प्रकाश म्हात्रे यांनी केलेले आरोप स्वतः आदिवासी बांधवांनीच खोडून काढलेत. शशिकांत शेळके यांनी आदिवासींच्या जमिनीचे पैसे खाल्ल्याचा आरोप म्हात्रे यांनी केला होता, ज्यावर आज आदिवासी समाजाने एकत्र येत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. यावेळी बोलताना आदिवासी बांधवांनी सांगितले आहे की प्रकाश म्हात्रे यांनी केलेली टीका ही पूर्णपणे राजकीय वैमनस्यातून प्रेरित आहे. जमिनीचे सर्व पैसे हे थेट आमच्या बँक खात्यामध्ये जमा होतात, यामध्ये कोणताही मधला एजंट नसतो, त्यामुळे कुणालाही पैसे खाण्याची संधी मिळत नाहीये. शशिकांत शेळके यांनी कोणत्याही आदिवासी बांधवांचा एकही रुपया खाल्लेला नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. शशिकांत शेळके यांनी आदिवासी बांधवांना सोबत घेऊन या आरोपांना चोख प्रत्युत्तर दिले. म्हात्रे यांनी केलेले सर्व आरोप हे तथ्यहीन व बिनबुडाचे असून जनतेची दिशाभूल करण्याचा हा प्रयत्न असल्याचे यावेळी नमूद करण्यात आले. समोरच्या उमेदवाराचा प्रभ समोरच्या उमेदवाराला पराभव दिसत असल्याने ते अशा प्रकारचे खोटे आरोप करत असल्याची टीका यावेळी करण्यात आली आहे.
तर काय सांगाल, दोन तीन दिवसापूर्वी आपल्या विरोधकांनी आपल्यावरती टीका केली होती, त्या टीकेचं आपण आज उत्तर देत आहे, काय सांगाल?
अ, आज आसूड गाव या ठिकाणचे आदिवासी बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. तर माझी पत्रकार बंधूंना विनंती आहे की या ठिकाणी त्यांना तुम्हीच विचारू शकता आणि तेच त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतात. त्यामुळे दूध का दूध पाणी का पाणी या ठिकाणी होणार आहे. विरोधक काहीतरी बेछूट आरोप करत असतील तर मी आदिवासी बांधवांना माहिती माहिती आहे की तीस वर्ष मी त्यांची सेवा करत आहे. त्यांच्या सर्व सुखदुःखाला सर्व कामाला मीच आतापर्यंत उपयोगी पडलेले आहेत. परंतु आपण पत्रकार आहात, त्यामुळे आपल्याला एक विनंती आहे की आपणच त्यांच्याकडून काय सत्य आहे ते जाणून घ्या.
आरोप कुठला केला होता?
आरोप अशा प्रकारे केला होता की अं, दिल्ली ते जे एम पी टी कॉरिडॉर इथून जात आहे, त्यामध्ये आमच्या आदिवासी बांधवांची हे त्या ठिकाणी घरं ही अं, गेली होती आणि त्या बदल्यात त्यांना एक मोबदला, सरकारी मोबदला या ठिकाणी अं, उपलब्ध झाला होता. त्यामध्ये तो जो मोबदला झाला होता तो केंद्र सरकारचा मोबदला होता. तर केंद्र सरकारने डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये किती पैसे पडले ते तुम्ही त्यांना विचारू शकता.
आरोप आरोप नाही आहे. जी जी बा आम्ही जे आता बोललो एकदम सत्य भाषा आहे. त्याच्यात अं, का काका शेळके उर्फ शशिकांत यांचं काहीच याच्यात हे नाही आहे, एकदम स्वच्छ आहे, ते एकदम चुकीचं आहे. हे अं, मतदानाच्या मुलं हे आता ते त्यांच्या विरुद्ध असल्यामुळे ते आरोप करतायत.
डायरेक्टली आपल्या खात्यामध्ये हे सर्व गव्हर्नमेंट तर्फे पैसे आले?
हो, सगळ्यांच्या अं, खात्यामध्ये डायरेक्ट आलेले आहेत.
किती लोकांच्या खात्यात पैसे आले ते?
मला वाटतं चौदा लोकांच्या.
चौदा लोक.
हम्म.
यांचा गाडीवरचा त्याच्यामध्ये काही हे नाही.
अजिबात काहीच काहीच नाही.
म्हणजे विरोधकाला फक्त मुद्दा पाहिजे की अ, शेळके साहेबांवर टीका करण्यात.
हा, जे आता अ, शशिकांत शेळके जे आहेत ते आमच्या अ, एकदम जुने संबंधितले लोक आहेत.
आता पण.
आमच्या दुःखा सुख सुखात नेहमी असतात आणि अ, चांगला म्हणजे एकदम चांगला व्यक्ती आहे.
आपलं नाव काय पूर्ण?
माझं नाव जयाशंकर कातकरी.
त्यांची नावं जर सांगू शकता?
अ, सांगा तुमच्या पक्षाचे नाव सांगा.
मारुती मंगल कातळे साहेब.
माझं नाव कृष्ण कातकरी.
हा.
माझं नाव एकनाथ सुरेश कातकरी.
तुमच्या सर्वांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत.
हा, आले.
तर तो पण काही चुकीचं नाहीये. हे आता अ, दादांनी सांगितलं ही खरी गोष्ट आहे.
हा, खरी गोष्ट.